काल संध्याकाळच्या हुतात्मा एक्सप्रेस या ट्रेननी मी आणि माझे आई बाबा आलेलो आहोत solapurला. मी काल रात्री पोचलो आणि आत्ता आम्ही रेडी झालेलो आहोत आमच्या पुढच्या प्रवासासाठी. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. solapurमध्ये आम्ही स्टे केला होता श्रीकृष्ण या हॉटेलमध्ये. याचं नाव राधाकृष्ण सुद्धा होतं. 2 नाईट्सचं बुकिंग आम्ही इथे केलेलं होतं. आम्ही सुरू केलेली आहे आमची पुढची जर्नी, ज्याच्यासाठी आम्ही बोलवली होती कॅब आणि कॅब ड्रायव्हर अगदी टायमावरती आलेले होते. हॉटेलमधनं आम्ही ब्रेकफास्ट करून निघालेलो आहोत. आजचा एक दिवस आम्ही कंप्लीट फिरणार आहोत, ज्यामध्ये आम्ही Akkalkot, Tuljapur आणि जेऊर ही जर्नी कंप्लीट करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आहे Ketaki आणि तुम्ही पाहताय Ketaki's Lifestyle. आमचा बोलता बोलता सहज विषय निघाला होता माझा आणि माझ्या आई वडिलांचा, आणि Akkalkot Tuljapurला बरेच दिवसापासून भेट दिलेली नाही आहे असा विषय निघाला. त्यामुळे आम्ही पटापट प्लॅन बनवला आणि झटपट solapurला येण्याचा प्लॅन केला. Solapurपासून साधारण 50 मिनिटाच्या अंतरावर जेऊर हे एक छोटंसं गाव आहे, जिथे श्री काशीलिंग देवस्थान आहे. माझे आई वडील इथे आधी एकदा दोनदा येऊन गेलेले आहेत, पण मी इथे पहिल्यांदाच येते आहे. श्री काशीलिंग म्हणजे भोलेनाथाचं देऊळ आणि या देवळात शंकराची जी पिंड आहे ही स्वयंभू आहे. चला मग आज जाऊया आणि बघूया हे देवस्थान किती सुंदर आहे ते. या देवळात आतमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा जो मी पाहिला तो म्हणजे या देवळाचा इतिहास एका ठिकाणी लिहून ठेवलेला होता. या देवळाचा आवार अतिशय स्वच्छ, सुंदर आणि शांत असा होता. फारसं नावाजलेलं नसल्यामुळे या देवळामध्ये गर्दीही अजिबात नव्हती. पण हार, फुलं, थाळी घेण्यासाठी सुद्धा आजूबाजूला दुकानं फारशी नसल्यामुळे थोडंसं लांब जाऊन आमच्या बाबांना हार, फुलं या सगळ्या गोष्टी आणाव्या लागल्या. आवारामध्ये मोठं पिंपळाचं झाड आहे, ज्याच्यामुळे सगळीकडे छान सावली पसरलेली होती आणि एक विहीर होती जी आम्ही पाहिली, पण ती अत्यंत खोल होती. पाणी खूप तळाशी गेलेलं होतं. या पिंपळाच्या झाडापाशी वेगवेगळ्या जुन्या स्टाईलच्या, वेगवेगळ्या आकाराच्या शंकराच्या पिंडी ठेवलेल्या होत्या. या देवळाचे पुजारी जवळच राहतात म्हणून पुजारी दादांना बोलवण्यासाठी माझे बाबा गेलेले होते आणि मी आणि आई या मंदिराच्या आवारात फिरत होतो. भोलेनाथाच्या देवळामध्ये प्रत्येक ठिकाणी जसा गाभारा असतो तसाच इथे सुद्धा आतमध्ये गाभारा होता, पण देवळाची चावी पुजारी दादांकडे असल्यामुळे मी बाहेरून दर्शन घेत होते. बाहेरचं सुंदर असं देवळाचं रूप बघत होते. देवळात सकाळची पूजा झालेली होती, कारण फुलं वगैरे वाहिलेली होती आणि सुंदर डेकोरेशन देवाला इथे केलेलं होतं. नंतर जरा वेळाने पुजारी दादा आले, त्यांनी गाभारा ओपन केला आणि साधारण 12:15च्या दरम्यान आम्ही गाभाऱ्यामध्ये गेलो. माझी आई वडील या दोघांनी सुद्धा तिथे पूजा केली. त्यांना काय जे काही अर्पण करायचं होतं ते सगळं इथे अर्पण केलं. त्यानंतर पुजारी दादांनी आम्हाला या देवस्थानाचा इतिहास सांगितला.
मला याची स्टोरी कळेल का या देवाची? हां.
हे जे पाणी आहे ना, एवढं पाणी निरंतर राहतं, एवढं कायम एवढं पाणी ह्याच्यामध्ये घाला किती पण आणि बाहेर काढा किती पण, पाण्याची स्थिती कमी जास्त होणार नाही.
हां. ओके. अच्छा.
12 महिने 24 तास पाणी एवढंच राहतं हे. आणि 3 वर्षांनी एकदा हे उपाळून पाणी वर येतं पूर्ण.
अच्छा.
हे गावाला सर्व उकळून, हां, गाभारा पूर्ण हे ओलं होतं.
हो, पूर्ण भरतं?
असं जे फवारणी मारतं, जे आपलं कारंजा उडत नाही तसं. आणि पाणी येताना साधं भूकंपासारखा आवाज येतं, भूकंप झाल्यासारखंच वाटतं जणू काही.
अच्छा. भूकंपासारखं.
त्याच्यामध्ये पाणी आल्यानंतर दुधासारखं पाणी येतं आणि आसपास सगळं वाळू, शंख शिंपले सर्व काही तर नदी पात्रातलं येऊन पडतं इथं अवतीभोवती सगळी.
हे कसलं पाणी आहे?
ते काशीवरनं पाणी येतं, वाराणसी.
काशीवरून पाणी येतं.
हां, म्हणजे पूर्वी तिथे एक साधू महाराज गंगा स्नान करताना हातातलं कडा हरवलं तिथं, सोन्याचं कडा तिथं हरवलंय.
वाराणसीवरून? अच्छा.
आणि नंतर त्याला वास करत वास करत जेव्हा तो दक्षिणेकडे आला, उत्तरेकडून दक्षिणेकडे आला, तेव्हा इथं त्याला ह्या शिवलिंगाबद्दल माहिती मिळाली. आणि इथं त्याला ह्या पाण्यामध्ये त्याला शिवलिंग त्याचं कडा सापडलं इथं.
हो.
म्हणून तेव्हापासून काशी विश्वनाथ म्हणून नाव आहे.
अच्छा.
खोली पण कोणाला माहित नाही.
अच्छा.
हे लिंग स्वयंभू आहे, कोणी स्थापन केलेलं नाहीये,
अच्छा. म्हणजे आपोआप आलेलं आहे म्हणजे.
आपोआप आलेलं आहे.
अच्छा. तुम्ही पुजारी किती वर्षापासून तिथे?
आणि तो खूप वर्षापासून आहे. या पूर्वी आमचे वडील असं वडिलोपार्जित आहे.
पिढी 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 जात आलेलं आहे.
हां.
ओके.
जितकं हे देऊळ सुंदर आहे तितका सुंदर या देवळाचा इतिहास आहे. या देवळाचा इतिहास खरंच कुतूहल जागृत करणारा आहे. मला खूप भारी वाटलं हे सगळं बघून. या देवळामध्ये आम्ही खूप छान टाईम घालवला, कारण इथे खूप शांत होतं, परिसर अगदी निवांत होता, गर्दी नव्हती, शांतीत दर्शन झालं, इथल्या देवळाचा इतिहास समजला. थोडा वेळ इथे घालवल्यानंतर आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला लागलो. पुढे आम्ही जाणार होतो akkalkot ला आणि Akkalkot नंतर जेवण करणार होतो आणि तिथून पुढे आमचा प्लॅन होता Tuljapur ला जाण्याचा. आहे जेऊर गावची बाजारपेठ, जी आम्ही आमच्या कारमधूनच जाता जाता पाहिली. इथे छान बाजार लागलेला होता. तिथून पुढे अर्ध्याच तासात आम्ही akkalkot ला पोहोचलो आणि एका चौकामध्ये आम्हाला आमच्या कारवाल्या दादांनी सोडलं आणि पुढे आम्ही चालत निघालो. फेब्रुवारी महिना चालू असला तरी उन्हाचे चांगले चटके आता इथे बसत आहेत. Akkalkot आता खूप वेगळं झालेलं आहे. मी खूप लहानपणी इथे खूप वेळा येऊन गेलेली आहे, परंतु आता इथे काहीच ओळखू येत नाहीये. पहिल्यांदा आम्ही प्लॅन केला आणि पहिल्यांदा देणगी कक्षाकडे गेलो. तिथे देणगी देऊन झाल्यानंतर आम्ही देवळाच्या दिशेने निघालो. इथे देवळात आतमध्ये जाण्याचा जो रोड आहे तिथे आजूबाजूला प्रचंड बाजार बसलेला होता. सगळीकडे हार, फुलं, प्रसाद, त्याच्यानंतर छोट्या छोट्या देवळांच्या मूर्त्या, Akkalkot स्वामी महाराजांच्या वेगवेगळ्या धातूंपासून बनलेल्या तांब्या पितळेच्या मूर्त्या, महाराजांच्या नामस्मरणाचे यंत्र, खव्यापासून आणि माव्यापासून बनवलेले वेगवेगळ्या आकाराचे आणि वेगवेगळ्या रंगाचे लाडू, पेढे, बर्फी इथे प्रसाद म्हणून विकायला ठेवलेली होती. हार, नारळ, फुले, ओटी, त्याचबरोबर स्वामी समर्थांना वाहण्यासाठी शॉल, अशा सगळ्या गोष्टीसुद्धा तिथे ठेवलेल्या होत्या. इथे बाजारही मोठा आहे आणि गर्दीसुद्धा भरपूर आहे.
तुम्ही पाहताय दर्शनासाठी जी लाईन आहे ती भरपूर मोठी आहे आणि भरपूर टाईम लागणार आहे. जवळजवळ 1 तास तरी आम्ही लाईनमध्ये उभे होतो. महत्त्वाची गोष्ट एवढीच की ती लाईन पुढे पटापट सरकत होती. जसं मी आधीही म्हणलं, या देवळामध्ये खूप चेंजेस झालेले आहेत आणि बऱ्याच ठिकाणी इथे बांधकामाची कामंसुद्धा चालू आहेत. भरपूर ऊन, पत्र्याची शेड आणि आम्ही तिघं लाईनमध्ये थांबलेलो आहोत.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
फायनली आमचा टाईम आला आणि आम्ही देवळामध्ये गेलो. देऊळ खूप प्रसन्न आहे, खूप छान आहे, पण देवळामध्ये आतमध्ये फोटो आणि व्हिडिओ काढायला अलाउड नाही, त्यामुळे मी फक्त बाहेरचे फोटोज आणि व्हिडिओज तुम्हाला दाखवू शकते. आतले व्हिडिओज आणि फोटोज मी घेऊ शकले नाही. आज देवळामध्ये प्रचंड गर्दी आहे, त्यामुळे अगदी 2च मिनिटाचं दर्शन इथून आम्हाला मिळालेलं आहे. हे आहे Akkalkot स्वामी महाराजांचं जुनं मंदिर, जे त्या देवळाच्या आवारातच आहे. जुन्या देवळामध्ये फारशी गर्दी नव्हती, पण लोक नामस्मरणासाठी बसली होती. इथे महाप्रसादासाठी सुद्धा भरपूर गर्दी होती, त्यामुळे आम्ही महाप्रसादाला न थांबण्याचा विचार केला आणि पुढे जेवणासाठी आम्ही गाडी थांबवली पाटील वाडा या एका छानशा वाडा रेस्टॉरंटमध्ये. इथे आम्ही व्हेज थाळ्या मागवल्या होत्या आणि त्याच्यामध्ये उत्तम गावरान पद्धतीचं सोलापुरी जेवण आम्ही इथे जेवलो. आमच्या थाळीमध्ये होता डाळ भात, ज्वारीची भाकरी, त्याबरोबर बटाट्याची रस्सा भाजी ज्याचा रंग काळ्या रस्स्यासारखा होता, पिठलं, कढी आणि शेवयाची खीर आणि त्याचबरोबर ठेचा, दाण्याची चटणी, लोणचं या सगळ्या गोष्टी तर होत्याच. आमचं जेवण होईपर्यंत जवळजवळ 4 वाजलेले होते, पण फटाफट आम्ही जेवलो आणि पुढच्या प्रवासाला लागलो, कारण आम्हाला आता पुढचा प्रवास करायचा होता तो तुळजापूरचा. तुळजापूरला पोचायला जवळजवळ 1 तास लागणार होता. साधारण 50 मिनिटात आम्ही तुळजापूरला पोचलो आणि तुळजापूरलाही आम्ही भरपूर बाजारपेठ बघितली. हार, फुलं, देवीच्या ओटीचं सामान, त्याबरोबर देवीला चढवण्यासाठी सुंदर सुंदर नऊवारी सहावारी साड्या, हळद कुंकवाची खूप मोठी बाजारपेठ मी इथे पाहिली आणि कुंकू इथून घेण्याची प्रथा आहे, कारण देवीचे देऊळ समोर असल्यामुळे देवीच्या नावाने इथलं कुंकू घेतलं जातं. चुरमुरे, बत्तासे, फुटाणे, साखर फुटाणे या सगळ्या गोष्टी मी इथे बाजारपेठेमध्ये प्रसाद म्हणून ठेवलेले बघितले. हे लांबवर दिसतंय ना, ते आहे देवीच्या देवळाचं महाद्वार. दगडी तटबंदी असलेलं हे महाद्वार आहे आणि हे खूप जुनं आहे. तुम्ही पाहताय किती सुंदर इथला नजारा आहे. संध्याकाळची वेळ आणि इथे बाजारपेठेतले सुंदर रंग एक वाईब क्रिएट करतायत. आता मी देवळाच्या आतमध्ये आलेली आहे आणि आजूबाजूला तुम्ही पाहताय सगळीकडे दगडी इमारत आहे. या देवळाच्या सुरुवातीलाच आपल्याला एक गणपतीचं मंदिर लागतं. गणपतीच्या मंदिरासाठी गर्दी असते, कारण आतमध्ये काही लोक जातात, बाहेरनंच दर्शन करतात, पण गणपतीचं मात्र दर्शन नक्की होतं.
तुळजापूरलाही भरपूर गर्दी मी पाहिली आणि मला आठवतंय आम्ही लहानपणी जेव्हा यायचो तेव्हा पण कायम इथे गर्दीच असायची. देवीच्या देवळामध्ये भरपूर गर्दीच मी लहानपणापासून पाहिलेली आहे. संध्याकाळच्या वेळी ढोलताशाच्या गजरामध्ये इथे देवीची मिरवणूक काढलेली आहे. तुम्ही पाहताय इथे भरपूर लोक ढोलताशे वाजवतायत आणि मिरवणुकीतही भरपूर लोक आहेत. वरती जी तुम्ही बघताय ती देवळात आतमध्ये जाण्यासाठीची लाईन आहे. आम्ही आतमध्ये जाण्यासाठी इथे 2000चा पास काढलेला होता, त्यामुळे आमचं दर्शन पटकन झालं. आम्ही 2000चा पास तिघांमध्ये काढलेला होता आणि आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे मी आतले कुठलेच फोटोज व्हिडिओ काढू शकले नाही. एक्झिट गेटमधून बाहेर पडल्यानंतर मोठी बाजारपेठ आहे आणि मी तिथून घेतलं हळद कुंकू आणि कंदी पेढे जे इथले फेमस आहेत. अजूनही काही मस्त शॉपिंग फ्रेंड्स मी इथे केलेली आहे. तुम्हाला जर माझी शॉपिंग बघायची असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी सोलापुरात केलेली आणि तुळजापूर अक्कलकोटमध्ये केलेली शॉपिंग मी तुम्हाला नक्की पुढच्या व्लॉगमध्ये दाखवेन. इथे मी एक हँडमेड पर्सेसचं दुकान पाहिलं ज्याच्यामध्ये सुंदर सुंदर टोट बॅग्स, हँडबॅग्स बनवलेल्या होत्या, ज्याच्यावरचं वर्क हे खूप सुंदर होतं, हँडमेड होतं. इथूनही मी काही बॅग्स उचलल्या कारण त्या खूप छान होत्या आणि खूपच पॉकेट फ्रेंडली होत्या. तर फ्रेंड्स, असा होता माझा तुळजापूर, Akkalkot आणि solapurला गेल्याचा एक्सपिरियन्स. खूप मजा आली, खूप फिरलो आम्ही. फ्रेंड्स, असेच नवीन नवीन व्हिडिओज घेऊन मी येत असते. माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मलाही मोटिवेशन मिळेल असेच नवीन नवीन व्हिडिओज घेऊन येण्यासाठी. माझ्या या व्हिडिओलाही लाईक करा. भेटूया नवीन एका सुंदरशा व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत बाय.